महेश कोठारे दिग्दर्शित झपाटलेला चित्रपट एकोणीसशे त्र्याण्णव साली प्रदर्शित झाला होता. लक्ष्मीकांत बेर्डे, किशोरी आंबिये, दिलीप प्रभावळकर, विजय चव्हाण, पूजा पवार, रवींद्र बेर्डे अशी तगडी कलाकार मंडळी असलेला झपाटलेला चित्रपट आजही आवडीने पाहिला जातो. मराठी रसिक प्रेक्षकांच्या मनात या चित्रपटाचं अढळ स्थान आहे. अशा लोकप्रिय चित्रपटाचं खास कनेक्शन शरद पवारांशी आहे. ते कसं काय, याविषयी एका मुलाखतीमधून महेश कोठारे यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी sharad pawar व झपाटलेल्या चित्रपटाच्या कनेक्शनविषयी सविस्तर माहिती दिली. ते म्हणाले, जेव्हा माझा चित्रपट झपाटलेला आला तेव्हा माझी अशी इच्छा होती की मराठीतला पहिला चित्रपट परदेशात प्रदर्शित करायचा, कारण चित्रपट प्रचंड गाजला होता आणि लोकांना खूप आवडला होता. तर मला असं वाटलं हा चित्रपट आपण लंडनमध्ये प्रदर्शित करूया. लंडनमध्ये बऱ्यापैकी मराठी प्रेक्षक आहेत, त्यामुळे मग आम्ही लंडनला गेलो. आमचं सगळं कुटुंब गेलं होतं, आम्ही फिरायला गेलो होतो. तेव्हा म्हटलं आपल्याला तिकडे प्रीमियर करता येतो का बघूया. माझा चुलत भाऊ हा लंडनमध्ये होता, आता तो हयात नाहीये. मधुकर कोठारे असं त्यांचं नाव. तेव्हा लंडनमध्ये तो लोकप्रिय होता. त्याची पत्नी शीला कोठारे त्यावेळेला लंडनचं मराठी महामंडळ होतं, त्याची शीला वहिनी अध्यक्ष किंवा सेक्रेटरी होती. लंडनला गेल्यानंतर त्यांच्या पुढ्यात मी माझी इच्छा व्यक्त केली. ती म्हणाली, यस, कल्पना मस्त आहे, मी नियोजन करते, आपण प्रीमियर इथे करायचा. तिनं तिथल्या सगळ्या मराठी लोकांना याबाबत सांगितलं. पत्रक, वेबसाईट, ईमेल या माध्यमातून तिनं सगळ्यांना कळवलं. तो शो हाऊसफुल झाला. आम्ही तेरा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली हा प्रीमियर केला होता, पण त्यावेळेला आम्ही सगळे परत आलो होतो. त्यामुळं प्रीमियरसाठी पुन्हा लंडनला जायला लागलं होतं. माझ्या चुलत बहिणीचे पती होते, जे माझे मित्र होते. त्यांची शरद पवारांबरोबर चांगली ओळख होती, माझी पण ओळख होती, पण त्यांची अधिक चांगली ओळख होती. मग तो मला शरद पवारांकडे घेऊन गेला. तेव्हा sharad pawar इतके बिझी होते, त्यावेळेस ते नुकतेच मुख्यमंत्री झाले होते. तसंच यावेळेला बॉम्बस्फोट झाले होते. बॉम्बस्फोटानंतर त्यांना मुख्यमंत्री म्हणून आणलं होतं. तेव्हा त्यांच्याकडे खूप कामं होती, सतत भेटीगाठी सुरू होत्या. मला त्यांनी कसाबसा वेळ दिला होता. त्यांनी मला लगेच आतमध्ये बोलवलं. मला वेळ नाहीये, लवकर आतमध्ये या, काय आहे सांगा लवकर. मी म्हटलं असं असं आहे वगैरे, अटकेपार झेंडे वगैरे शब्द वापरले. म्हणलं लंडनला पुन्हा जायचं आहे तर माझ्याकडे तेवढा फंड नाहीये. ते म्हणाले ओके तू जा आता, मला आता वेळ नाहीये वगैरे. त्यामुळं मला वाटलं आता काही होणार नाही. पण दोन दिवसात मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून फोन आला, तुमचा चेक तयार आहे, घेऊन जा. मी लगेच म्हटलं तयारीला लागा, तिकीट काढा, मी चाललो. यावेळी मी एक जाहिरात दिली होती, माननीय मुख्यमंत्री sharad pawar यांच्या आशीर्वादानं तात्या विंचू निघाला लंडनला, असंही महेश कोठारेंनी सांगितलं. अशाच घडामोडी, राजकीय किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.